मुलींच्या उच्च शिक्षणाच्या दृष्टीने राज्य सरकारने एक मोठी घोषणा केली आहे. महाराष्ट्रात आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील विद्यार्थिनींचे शैक्षणिक शुल्क माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असल्यास विद्यार्थिनींना उच्च शिक्षण घ्यायचे असल्यास यामुळे दिलासा मिळेल. तर हा निर्णय नेमका काय आहे याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुलींना आपलं उच्च शिक्षण पूर्ण करता यावं यासाठी सरकारने ही योजना आणली आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या विद्यार्थिनींचे उच्च शिक्षणाचे शुल्क राज्य सरकारच्या वतीने भरण्यात येणार आहे. यामुळे मुलींचा उच्च शिक्षणातील सहभाग वाढेल अशी सरकारला आशा असल्याचं उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी म्हटलंय. यापूर्वी केवळ ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थिनींसाठी ही योजना होती. यानुसार मुलींसाठी महाविद्यालयीन शिक्षणासाठी पन्नास टक्के फी माफ होती. राज्यपाल रमेश बैस यांच्यासोबत झालेल्या बैठकीदरम्यान मंत्री Chandrakant Patil यांनी ही घोषणा केली. मुंबईत राजभवन येथे राज्यपाल रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली कुलगुरू संयुक्त मंडळाची बैठक पार पडली. यावेळी Chandrakant Patil म्हणाले, जर्मनीला चार लाख कुशल प्रशिक्षित मनुष्यबळाची आवश्यकता आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेतला आहे. याबाबत महाराष्ट्र शासन आणि जर्मन यांच्यात सामंजस्य करार होणार आहे. जर्मन कंपन्यांकडून मुलाखती घेऊन त्यांची निवड केली जाणार आहे. या विद्यार्थ्यांना जर्मन येथे जाण्याची व्यवस्था शासनाकडून केली जाणार आहे. तिथे किमान तीन महिन्यांचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये काही विद्यार्थ्यांना अडचणी किंवा संबंधित कंपनीकडून नाकारले तर त्यांना किमान तीन महिन्यांचा भत्ता देणे अनिवार्य असणार आहे. तसेच मित्रांनो, शैक्षणिक शुल्क माफीबाबत Chandrakant Patil म्हणाले, आठ लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मुलींच्या सर्व अभ्यासक्रमाची शंभर टक्के शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती शासनमार्फत करण्यात येणार आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात अधिकाधिक मुलींचे प्रवेश होतील यासाठी विशेष अभियान राबवले जाण्याची शक्यता आहे. मुलींसाठीची ही शुल्क माफी केवळ सरकारी महाविद्यालयांमध्ये दिली जाणार आहे. मुलींचा उच्च शिक्षणातील सहभाग वाढावा यासाठी ही योजना आणली जात असली तरी प्रत्यक्षात यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा भार पडणार आहे. ही शुल्कपूर्ती राज्य सरकारकडून संबंधित महाविद्यालयांना केली जाणार आहे. राज्यातील विद्यापीठांच्या कुलगुरूंसोबत नुकत्याच पार पडलेल्या जॉईंट बोर्ड बैठकीदरम्यान मंत्री Chandrakant Patil यांनी या निर्णयाविषयी सांगितले. विद्यापीठांच्या कुलगुरूंशी बोलताना ते म्हणाले, वेगवेगळ्या क्षेत्रात अधिकाधिक मुली उच्च शिक्षण पूर्ण करू शकतील किंवा प्रवेश घेतील यासाठी विद्यापीठांनी प्रयत्न करावेत.
तर मित्रांनो, कोणकोणत्या अभ्यासक्रमांचा यामध्ये समावेश असणार आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, आगामी शैक्षणिक वर्षापासून बारावीनंतर पदवीसाठी प्रवेश घेणाऱ्या मुलींसाठी हा निर्णय लागू असेल. यासाठी आठ लाखांची वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आहे. एकूण सहाशे अभ्यासक्रमांसाठी ही योजना लागू आहे. यात पदवीच्या B A, B S C, B com या पारंपरिक कोर्सेसचा समावेश तर आहेच, शिवाय M B B S, engineering, law, B Ed, pharmacy, agriculture, M B A तसेच इतर खाजगी प्रोफेशनल कोर्सेसचाही समावेश आहे. केवळ सरकारी महाविद्यालयांमध्ये ही शुल्कमाफी दिली जाईल असंही उच्च व तंत्र शिक्षण विभागाने स्पष्ट केलं आहे. आगामी वर्षात साधारण चार लाख विद्यार्थिनी या योजनेसाठी पात्र असतील असा अंदाज आहे. यासाठी सुमारे एक हजार कोटी रुपयांचा बोजा सरकारी तिजोरीवर पडणार आहे. याबाबतचा शासन निर्णय लवकरच जारी केला जाईल असंही उच्च शिक्षण विभागाच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, सरकारच्या या निर्णयाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून केली जाणार आहे. यामुळे जून दोन हजार चोवीसपासून महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर विद्यार्थिनींना या योजनेसाठी अर्ज करता येईल. विविध कोर्सेससाठी महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया जून ते ऑक्टोबर महिन्यांपर्यंत सुरू असते. यावेळी विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करताना याची काळजी घ्यायची आहे. शिवाय वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे यासाठी पुरावा म्हणून वार्षिक उत्पन्नाचा दाखला विद्यार्थिनींना महाविद्यालयात सादर करावा लागेल. याविषयी बोलताना उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर यांनी सांगितलं, शासन निर्णय जारी झाल्यानंतर महाविद्यालयातून ही फी माफ केली जाईल. विद्यार्थ्यांना शुल्क भरण्याची आवश्यकता असेल. या निर्णयाचा फायदा चार लाखाहून अधिक मुलींना होणार आहे. याचं अनुकरण देशातील इतरही राज्य करू शकतात अशा प्रकारचा हा ऐतिहासिक निर्णय आहे. दरम्यान येत्या जूनपासून राज्यातील विद्यार्थिनींना कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. आठशे अभ्यासक्रमांसाठी ही सवलत असेल अशी घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात केली. तर मित्रांनो, मंत्री chandrakant patil यांनी जाहीर केलेल्या या निर्णयाबद्दल आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.